बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी रायगडावर नाही. खरं तर मोठ्या विरोधानंतर सुद्धा रायगड किल्ल्यावरती आज ढोल ताशे वाजलेत. शिवाजी महाराजांची पुण्यतिथी असताना ढोलवादन स्पर्धा कशासाठी असा सूर सोशल मीडियाबरोबरच सर्वसामान्यांकडूनही व्यक्त होत होता. मात्र तरीही स्थानिक उत्सव समितीनं रायगड किल्ल्यावर आज ढोलवादन केलंय. आशिष घरत आपल्यासोबत आहेत. आशिष, खरं तर कोण आहेत या व्यक्ती ज्यांनी ढोल वाजवलेले आहेत आज रायगडावरती आणि काय प्रतिक्रिया उमटू लागल्यात?
नंदा, गेल्या काही दिवसांपूर्वी एक जो मेसेज होता, जी स्पर्धा आयोजन केली होती की या ठिकाणी ढोल वादन स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं आणि व्हॉट्सअपवरनं मोठ्या प्रमाणात या सगळ्या ढोल वादन स्पर्धेवरती मोठी टीका झाली होती की पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला हा या ढोल वादनाचा कार्यक्रम तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकता अशी टीका केली गेली होती. आज पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त आज पुन्हा एकदा रायगडावरती मात्र ढोल ताशे वाजलेले दिसून आले. अवघ्या कमी प्रमाणात हे ढोल ताशे जरी असले तरी ढोल ताशे वाजवले गेले. आणि दुसरं म्हणजे आज या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे जे मुख्यमंत्री होते विनोद तावडे होते, चंद्रकांत दादा होते, रायगडचे पालकमंत्री प्रकाश मेहता होते आणि वसुंधरा राजे शिंदे सुद्धा या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार होते. या सगळ्यांनी या कार्यक्रमाला पाठ फिरवल्यामुळे मोठ्या प्रमाणात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. यंदा.
आशिष, धन्यवाद या माहितीबद्दल.
छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी जय भवानी.
दमदार अशी वाटचाल करत आहे.